मुंबईतील इंदू मिलच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक जागतिक दर्जाचे स्मारक उभारल्या जात आहे आणि या स्मारकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी या नावाने एक भव्य दिव्य पुतळा सुद्धा उभारला जात आहे. या पुतळ्याच्या निर्मितीचं काम प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्याकडे देण्यात आलं. मात्र त्यांचं वय शंभर वर्षापेक्षा जास्त असल्या कारणाने त्यांचा मुलगा अनिल सुतार यांनी तो स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी कसा असेल याची एक छोटीशी प्रतिकृती आता आताच सरकारला सादर केली. सादर केलेल्या या प्रतिकृतीसारखाच मोठा पुतळा बनणार आहे. मात्र या प्रतिकृतीमध्ये अनेक चुका आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही खाली फोटो पाहत असाल, त्यावरून तुमच्या लक्षात येईल की या प्रतिकृतीमधील चेहरा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ चेहरा मुळातच मॅच होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पॅन्ट या प्रतिकृतीमध्ये पूर्णपणे लूज दाखविण्यात आला. जर या पुतळ्याला मागच्या साईडने पाहिलं तर मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटणार नाहीत. अशा अनेक चुका आपण या प्रतिकृतीमध्ये पाहू शकता. म्हणून या चुका आताच लक्षात आणून देणं गरजेचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जागतिक दर्जाचा पुतळा एकदा बनला तर नंतर मग त्यावर कुठलाच उपाय करता येणार नाही. बाबासाहेबांचा हा फक्त एक पुतळा नसून मुंबईची, महाराष्ट्राची आणि संपूर्ण भारताची अस्मिता ठरणार आहे. त्या कारणाने आताच आपण प्रत्येकाने हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करून त्याबाबत आक्षेप नोंदवणं नितांत गरजेचं आहे. मागील पाच एप्रिलपासून मी भीम जयंतीच्या व्याख्यानांमध्ये सतत गुंतलेला असल्या कारणाने तसेच ही माहिती चार दिवस तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी उशीर झाला. म्हणून आताच मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ शेअर करा आणि या सर्व गोष्टींवर आक्षेप नोंदवा.